सांगणारा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाला सुरुवात करण्याच्या आधी वक्ता या नात्याने अल्पसा परिहार. श्री बालाजी संस्थान द्वारा संचालित मोहनराव नारायणा नेत्रालय या संस्थांच्या वतीने श्री हनुमान व्रत सांगतेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या नांदुरा नगरीमध्ये हा आयोजिलेला हा कार्यक्रम आहे. छोट्या खानी कार्यक्रम आहे, पण अगदी सुंदर असं नियोजन आहे. संस्थांच्या वतीने आजची कीर्तनाची सेवा माझ्या वाटेला आलेली आहे. तरी माझ्या दैवा पार नाही. भक्तभूषण हनुमंतरायाचा दिव्य पावन दरबार आहे आणि या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित समस्त गुणीजन कलाकार महाराज मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, विनेकरी, टाळकरी, त्याप्रमाणे साऊंड सिस्टम, माता पिता, श्रोतृवर्ग आणि संस्थांचे कार्यकर्ते मंडळी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आहे, आमचे परमस्नेही परममित्र श्री देशमाने सर आपली ड्युटी सांभाळत असताना सप्ताहाचं एवढं ओझं त्यांनी घेतलेलं आहे आणि संस्थांच्या माध्यमातून सुंदर असा आपला शिवमहापुराणाचा हा कार्यक्रम, दिवसा शिवपुराण, रात्री हरिकीर्तन, ज्यांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करतो, देवाशिष महाराज यांच्या अमृतमय वाणीमधून शिवमहापुराणाची कथा चालू आहे. सध्या महादेवाला डायरेक्ट महादेवाला महत्व आलेलं आहे. आलं लक्षात? पूर्वीच्या काळात महादेवाला कोणी ओळखत नव्हतं. महादेवाची काळी पिंड पाणी भेटत नाही म्हणून पांढरी पडत होती, बरोबर आहे? महादेवाच्या पिंडीला पाणी भेटत नव्हतं म्हणून पांढरी पडत होती काळी पिंड. आता त्या पिंडीला एवढं पाणी भेटते की महादेव आता शेवाळला पूर्ण. असं शेवाळाच्या धाराच्या धारा महादेवावर आल्या, कारण कोणी घेतला तांब्या की महादेवावर. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मेंढी पडण्याची जास्त सवय आहे. जिथं गर्दी असेल, लोक असतील, तिथं लोक स्वतःहून जातात चौकशी न करता. काय झालं, एका गावामध्ये, खेळगाव, पूर्वीचा काळ, पोस्ट ऑफिस हे सगळ्या गोष्टी होत्या. एखादी एस टी गावामध्ये यायची, आनंद वाटत होता. अशा खेड्या गावामध्ये पोस्ट पोस्टमन आला आणि एका घरामध्ये एका बाईच्या हातात पत्र दिलं. तिचं जो पोरग होतं ते पोरग फार मुंबई पुण्याच्या ठिकाणी शिकायला होतं. मोबाईल नव्हता, पत्र होतं, पत्र व्यवहार.
तया दृढ मन दृढ